आज पर्यावरण दिनानिमित्त तालुक्याभर वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे. हा तुमचा कार्यक्रम थोडासा अनोखा वाटतोय. काय नेमकं संकल्पना काय?
नाही, कुणाचा उपक्रम कार्यक्रम अनोखा याची स्पर्धा मुळात नव्हतीच. आपण सगळ्यांनी मिळून पर्यावरण दिवस साजरा करणं हा एकमेव हेतू होता आणि तो माझ्या शहरातनं इतका चांगल्या दिवसाचा म्हणजे चांगल्या मुहूर्ताचा म्हणू शकतो आपण की त्या दिवशी आपण सगळ्यांनी हा उपक्रम उचलून धरला. तर या संपूर्ण प्रयत्नासाठी मी म्हणजे आम्ही तरुण म्हणून, तरुणाई म्हणून किंवा अर्थात आपले सगळे वरिष्ठ मार्गदर्शक आणि सगळे शासकीय प्रशासकीय कर्मचारी किंवा सगळेच जे पर्यावरणाविषयी आपल्या पर्यावरणाप्रती आपलं काहीतरी कर्तव्य समजतात अशा सगळ्यांनी या सगळ्या उपक्रमात सहभागी झाल्याबद्दल मी या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. कारण आम्हाला पुढच्या पिढीला असंच काहीतरी पुढे न्यायचं आहे आणि आपल्याकडनं हा जेव्हा वारसा आम्हाला मिळतो तो आम्हाला पुढे अर्थात सहज नेता येतो. त्यामुळे मग हा अगदी आनंदाचा आणि उत्साहाचा सोहळाच आहे हा प्रत्येक उपक्रम म्हणजे. आणि असे उपक्रम दरवर्षी न चुकता न विसरता व्हायलाच हवे, ही आमची भावना आहे.
नेमकी किती प्रकारची प्रजाती आणि कशा प्रकारचं प्लॅनिंग आहे की किती उंच व्हायला पाहिजेत झाडं, त्यांची किती वयाची झाडं लावलेली आहेत?
ही आपण जवळजवळ 197 प्रकारची झाडं लावलेली आहेत. सर्वसाधारण 80 गुंठ म्हणजे 2 एकरमध्ये ही झाडं लावण्यात आलेली आहेत. 3 बाय 3चा खड्डा खणून यामध्ये फुलझाडं, फळझाडं, पक्ष्यांना प्राण्यांना आकर्षित करणारी अशी झाडं लावलेली आहेत, जेणेकरून त्या झाडांची कॅनॉपीमध्ये संपूर्ण खाली पाला वगैरे साचून ती झाडं मोठी होतील. जवळजवळ 100 ते 150 फुटाची ही झाडं आहेत यामध्ये आणि 15-20 फुटाची बुश टाईप अशीही झाडं आहेत.